श्री वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभं निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा.
असं ते तिन्ही आले पाहिजे बरोबर.
महायोगपीठे तटे भीमरथ्या वरं पुण्डरीकाय दातो मुनीन्द्रे समागत्य तिष्ठन्तमानन्दकन्दं परब्रह्मलिङ्गं भजे पांडुरंगं. नमो विठ्ठला राजया पांडुरंगा. नमो रुक्मिणी माऊली ज्ञानगंगा. नमो पुंडलिका नमो चंद्रभागा. नमस्कार माझा रुक्मिणी पांडुरंगा. नमामि देवी नर्मदे, नमामि देवी नर्मदे. त्वदीयपादपङ्कजं नमामि देवी नर्मदे, नमामि देवी नर्मदे. ए ना. नमो ज्ञानेश्वरा नमो ज्ञानेश्वरा निवृत्ती उदार सोपान देवा. मुक्ताबाई नमो त्रिभुवनी पावनी आद्यत्रे जननी देवांची. नमो सद्गुरु तुकया ज्ञानदीपा. नमो सद्गुरु सच्चिदानंद रूपा. नमो सद्गुरु भक्त कल्याण मूर्ती. नमो सद्गुरु भास्करा गुणकीर्ती. जयांचे केलिया स्मरण होय सकळ विद्येचे अधिकरण. तेची वंदो श्री चरण श्री गुरूंची ते नमस्कार आता. मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतं वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. श्रीरामदूतं शरणं शरणं प्रपद्ये.
स्टँड इकडून लावायचं.
आओ चलो आओ जी पवन कुमार पधारो हरि कीर्तन में. चलो आओ जी पवन कुमार पधारो हरि कीर्तन में. चलो आओ जी पवन कुमार पधारो हरि कीर्तन में.
चलो आओ जी पवन कुमार पधारे हरि कीर्तन में. चलो आओ जी पवन कुमार पधारो जी कीर्तन.
चलो आओ जी पवन कुमार पधारो हरि कीर्तन में. चलो आओ जी पवन कुमार पधारो हरि कीर्तन में.
चलो आओ जी पवन कुमार पधारे हरि कीर्तन में. चलो आइए पवन कुमार पधारे हरि कीर्तन में.
राम जी को लाना, लक्ष्मण जी को लाना, राम जी को लाना, सीता मैया जी को लाना, लाना दोनों को ही साथ पधारो हरि कीर्तन में. चलो आओ जी पवन कुमार पधारो हरि कीर्तन में. चलो आओ जी
पवन कुमार पधारो हरि कीर्तन में. चलो आओ जी पवन कुमार पधारो हरि कीर्तन में.
आ घेई घेई माझे वाचे गोड नाम विठोबाचे. घे घे माझे वाचे, गोड नाम विठोबाचे. माझे वाचे, गोड नाम विठोबाचे. तुम्ही घ्या रे डोळे सुख, पहा विठोबाचे मुख. तुम्ही ऐका रे कान, माझ्या विठोबाचे गुण. मना तेथे धाव घे, राहे विठोबाचे पायी. चारे डोळे सुख, पहा विठोबाचे मुख. डोळा तुम्ही घ्या रे सुख, पहा विठोबाचे मुख. आ तुका म्हणे जीवा, तुका म्हणे जीवा.
तुका म्हणे
सोडूया केशवा, नको सोडूया केशवा, डोळे तुम्ही घ्या रे सुख, डोळे तुम्ही घ्या रे सुख, डोळे तुम्ही
घ्या रे सुख, डोळे तुम्ही घ्या रे.
घेई घेई माझी वाचे, गोड नाम विठोबाचे. डोळा तुम्ही घ्या रे सुख, पहा विठोबाचे मुख. तुम्ही ऐका रे कान, तुम्ही ऐका रे कान, माझ्या विठोबाचे गुण. मना तेथे धाव घेई, राहे विठोबाचे पाये. तुका म्हणे जीवा, नको सोडूया केशवा, डोळे तुम्ही घ्या रे सुख, पहा विठोबाचे मुख. प्रस्तुत प्राप्त समय प्राप्त सेवेसाठी निवडलेला अभंग. देहू निवासी जगदवंदनीय वैराग्याचे महाशिरोमणी संत श्रेष्ठ गुरुभक्त निळोबाराय यांची असलेले गुरु संत तुकाराम महाराज यांचा हा असलेला प्रस्तुत सेवेसाठी निवडलेला अभंग आहे. मायबाप, आपणा सर्वांना ज्ञात आहे. थोडा आवाज की तो कमी करा जरा थोडस. आपल्या सर्वांना माहिती आहे तुकोबाराय नेमकं म्हणजे कोण, अभंग कशासाठी असतो सगळ्यांना माहिती, सगळे शिकलेला आहात, रोजचे कीर्तनाला सर्वजण बसलेले. फक्त एक माझ्यासाठी करा, थोडं पुढं सरा, नाही तर बस बाकी काय. तुम्ही जसं पुढे असाल तसं मला तुम्हाला देता येईल. माझी नजर तुमच्यापर्यंत जेवढी जाईल तेवढं तुम्हाला प्रवचन कळेल, नाहीतर मग रोजचं चाललंय चाललंय, समाज कधी सुधारणार नाही. आता आपल्याला काहीतरी पाहिजे असेल तर प्लीज पुढे येऊन बसा सगळ्यांनी. फार मागे गेले नाही तर मला पुढे यावं लागेल, नाही तसं काय नाही, या, नाही तर मी तिथे येऊन बसेल. या या सगळे पुढे या, मागची पण या. काय नाही, मी जास्त वेळ तुम्हाला कथा सांगणार नाही, जास्त वेळ नाही आपल्यासाठी. तुमच्यापेक्षा माझे तर अर्धा बसायचे पुढे पायी दुखाय असं होतं. तुम्ही पाय लागून बसले तरी अडचण नाही, तशी काय अडचण, फक्त मागं पाठ नका लावू, नाही तर मग ते मागं पडेल. सरा पुढं पटरत मार, तुम्ही सरा पुढं, सरा या मागचे, या मागचे या पुढं. ज्यांना पायाचा त्रास आहे त्यांनीच खुर्ची बसा, बाकीचे पुढे या. चला पटापटा पटापटा या. तुम्ही असले तर मग कथा आहे, नाही तर काय रोज चालले ते जसं तुम्ही बघायचं खालून असं ठरवलं. या चला पुढे या. आता सगळे शांत बसा, सगळे ताट बसा एकदम. आ गे गे माझे वाचे गोड नाम विठोबाचे, तुम्ही घ्या रे डोळे सुख किंवा डोळा तुम्ही घ्या रे सुख, पहा विठोबाचे मुख. प्रस्तुत प्राप्त समय प्राप्त सेवेसाठी निवडलेला अभंग बडबड न करता ऐकणाऱ्या श्रोतेजना हो, पिंपळवाडीकरांनो, पिंपळवाडीतील सर्व पंचकृषीकरांनो, सज्जन मायबाप संतजन, तुमच्या सेवेकरता नेहमीप्रमाणे चार चरणाचं नसून पाच चरणाचे लक्ष द्या. पाच चरणाचा अभंग आहे, पाच चरण आपल्याला सोडवायचे आहेत. अपेक्षा करायची नाही परत बोलवण्याची, पण पाच चरण तुम्हाला आपण सोडवणार. वेळ किती आपल्याकडं? अकरा वाजले. तुम्ही म्हणला ना सहा अकराला बंद करायचं तरी हरकत नाही आपल्याला, पण तुम्ही कान देऊन ऐका, कारण विठोबाचे गुण गुण ऐकण्यासाठी तुम्हाला आपण सर्वजण इथं जमलेलो आहोत. लक्षात घ्या.
हा जो अभंग आहे तो जगद्गुरु तुकोबारायांचा पाच चरणांचा आहे. सुरुवातीला सर्वात महत्वाचं जगद्गुरु तुकोबारायांनी या अभंगाद्वारे, प्रस्तुत सेवेसाठी निवडलेल्या अभंगाद्वारे या समाजाला एक उपदेश करतायत. तो कोणता? तर तो ऐका की आपल्याला दिसते ते आपल्या पंचेंद्रिय, त्यापैकी आपलं नाक आहे, त्यापैकी आपलं कान आहे, त्यापैकी आपले डोळे आहेत, त्यापैकी मन आहे. या तीन गोष्टींना त्या ठिकाणी तुकोबाराय बंधन करतात आणि सांगतात की तुम्ही तिथं जा. कसं जा? तर डोळ्याला तुम्ही सांगतात की जो भगवान परमात्मा जो आहे त्या डोळ्याला त्या देवाला पाहायचं, वाचेनं त्या भगवान परमात्म्याचं नाव घ्यायचं, कानाने त्या भगवान परमात्म्याचं गुण ऐकायचंय आणि मनाला सांगायचंय कुठं जा, पिंपळवाडीला प्रवचन झाले तिथं जा. घरी दारा काढायच्या झाल्यात, दुधा डेरीला दूध घालून आलोय. पण आता त्या मनाला सांगायचंय, मना तुझ्यासारखं मनाजोगतं मी केलंय, पण आता कुठे ये, मना तेथे धावगी ही राहे विठोबाचे पायी. त्या विठोबाच्या पायापाशी राहा म्हणजे कुठं राहा, तर या प्रवचनामध्ये राहा. असो असा असलेला तुकोबारायांचा अभंग आहे. तुकोबारायांनी पहिल्या चरणामध्ये वाचेला सांगितले विठोबाचं गुण घ्या, दुसऱ्या चरणात सांगितले डोळ्याला तुम्ही त्या भगवान परमात्म्याला आवर्जून पहा, तिसऱ्या चरणात सांगितले की कानाने त्या भगवान परमात्म्याचं गुण ऐका, चौथ्या चरणात सांगितले मनात ते धावगी दम लागला. चार चरण झाली. आता पाचवं चरण, तुका म्हणे जीवा नको सोडू या केशवा. या पाचव्या चरणामध्ये हा जीवाला उपदेश केला, जीवा त्या केशवाला सोडायचं नाही, कोणाला प्रवचन सोडायचं नाही, कथा सोडायची नाही, इथं यायचं ऐकायचं आणि इथून ऐकल्यानंतर आपल्या जीवनामध्ये आपल्याला ऊर्जा मिळणार आहे. कथा म्हणजे का म्हणजे नेमकं काय, कीर्तन म्हणजे नेमकं काय, प्रवचन नेमकं म्हणजे काय. काय झाले आपण रोज ऐकतोय पण आपल्यात काही, मी म्हणणार नाही तुम्हीच म्हणा, पण तो फरक पडायचा असेल तर तुम्हाला महात्म्यांचं ऐकावं लागणार. आणि सगळ्यात महत्वाचं सांगू का, सगळ्यांना नाही नशिबात लाभत, पण आपल्या नशिबात नाही ना, मग ज्यांनी नशीब मिळवलंय ना त्याच्या सोबत राहा, त्याचं ऐका. कारण त्याच्या ऐकण्यानं आता तुम्ही जसे जवळ बसले ना, हे पुढचे जेवढे पुढे बसल्यात ह्यांना जे काय मिळणार ते मागच्यांना नाही मिळणार. म्हणून मागच्यांना जसं पुढे यायचं असेल तर या, नसले तर तिथे अडचण नाही काही. पण सगळ्यात महत्वाचं त्या भगवान परमात्म्याचं आपलं काय झालं माहिती का, रोजचं आहे आपलं, आमचं रोजचं आहे, किरण भाऊचं रोजचं आहे, यांचं सगळ्यांचं रोजचं आहे. पण सगळ्यात महत्वाचं जो सांगून जाईल, मी नेहमी अभ्यास करतो, पाहतो, मला समजतं की सगळेजण ऐकतात पण ते जगत का नाही, ह्याचा सुद्धा खोल अभ्यास केला, आपल्याला पुढे सांगायचं आहे. असो, चिंतनाला सुरुवात करण्यापूर्वी सगळ्यांना माहीत नाही, माहिती करून देतो. आपला प्रासंगिक कार्यक्रम आहे, एकदम अचानक सप्ताह असेल तर सांगू शकतो की सगळ्यांना माहिती आहे तरी सांगतो, पण आज माहिती नाही तुम्हाला तरी मला सांगायचंय की कैलासवासी कारभारी बाबुराव गाडगे बाबा यांचं आज चौथं पुण्यस्मरण आहे आणि त्या निमित्तानं आज सर्वजण आपण या ठिकाणी वेळ काढून उपस्थित राहिलेला आहात. तर आज सकाळी आपली प्रतिमा पूजन झालं, सकाळी संगत प्रवचन सेवा आता चालू झाली. अकरा वाजले सव्वा दहाची होती. प्रवचनकार म्हणजे तुमच्या बस पुढे बसलेले. प्रतिमा पूजन झाले, ज्ञानेश्वरी पूजन पंढरनाथ डुकरे आमचे निळोबाराय पालखी सोहळ्याचे असलेले होणारे विश्वस्त माझ्यासमोर बसले, त्यांनी केले. अशा त्यांच्या पाठीमागे त्यांचं कुटुंब फार मोठे, त्यांचं म्हणजे आमचंच कुटुंब आहे. आम्ही गाडगे आणि ते गाडगेचे, आमचे भावकीचे. अशा पद्धतीचं त्यांच्या पाठीमागं धर्मपत्नी चंद्रभा चंद्रभागाताई कारभारी गाडगे, मुलगा आहे, तीन मुलं आहेत, शांताराम कारभारी गाडगे, शशिकांत कारभारी गाडगे, ज्यांनी नर्मदा परिक्रमा केली असे शशिकांत भाऊ. त्याचप्रमाणे श्री आत्माराम कारभारी गाडगे, तुम्हाला रात्री भेटले की नाशिक महाराज असं ठिकाणी कामाचं कार्य चालू आहे. तीन मुली आहेत, त्यातल्या कमल दत्तात्रय वायकर ज्यांनी माझी दोन दिवस चांगली सेवा केली, काल मी मुक्कामी आलो होतो. नंदाताई भरत लमखडे, मंदाताई शांताराम चिकणे, अशा तीन मुली आणि तीन मुलं अशा पद्धतीचा आज हा मी आता मस्त नातू आहे. स्वप्नील, आरव, सर्वेश, सारिका, शीतल, आदिती, साहिल पाटेकर काहीतरी लिहिले बा, मला काय एवढं. अशा पद्धतीचं संपलं. आता लक्षात घ्या, आज आपल्याला चतुर्थ पुण्यस्मरण आहे. पुण्यस्मरण का करायचं, आठवण का करायची, सगळ्यांना माहिती का आठवण करावी, कारण आठवण याच्याकरता करावी ज्या मनुष्यानं आपल्या आयुष्यामध्ये आपल्याला काहीतरी देणं केले, देतो आधी घेतो, तो भगवान परमात्म्याचा गुण आहे. म्हणून त्या भगवान परमात्म्यानं जसं आपल्याला दिले, जसं आपल्या आई वडिलांनी आपल्यासाठी काहीतरी केलंय, याकरिता त्यांचं पुण्यस्मरण करावं. आपण म्हणतो प्रथम केले कशाला चौथं करायचं, मग तेच होतं. हे नित्यनेमाने आपण नाही करत, म्हणून आपल्याला दुःख आहे. तुम्ही म्हणता मग आम्ही विठोबाचं नाव घेतो, कधी भूक लागली हो, अखंड आहे का? मला सांगा, तुम्ही ज्याच्या हातात अशा माळ जप करणारा जे आहे त्याचा चेहऱ्यावर तुम्ही तेज पहा, एखाद्या साधना करणाऱ्या व्यक्तीच्या चेहऱ्यावरती तेज पहा आणि तुमच्या आमच्यावरती तेज पहा, ह्या तेजामध्ये फार फरक आहे. जो तेज चेहऱ्यावरती तो तेज आतमध्ये तो भगवान परमात्मा. देव आहे देव आहे हृदयी मंदिरी शोधनी पाही, देव नटला नाना परी भरुनी उरला चराचरी. तो नटलाय पुढे नाना परात नटलेला आहे. पण अशा भगवान परमात्म्याला पाहत असताना तो कसं पाहायचंय तर डोळ्यानं पाहायचंय. असाच अभंग आपल्याला या ठिकाणी चिंतनाला निवडायचा आहे. सगळ्यात महत्वाचं तुम्हा सगळ्यांना माहित आहे की या धर्म परंपरेमध्ये, हिंदू धर्मामध्ये.
सहा शास्त्र आणि अठरा पुराणाला फार महत्व दिलेले नाही बाबा. मग सहा शास्त्र आणि अठरा पुराण त्या भगवान परमात्म्याचं गुण गातात. तर हरिपाठात माऊली सांगतात की हेच माऊली सांगतात, हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. याच पुण्याची गणना करण्याकरता चौथं वर्ष आहे पुण्यस्मरणाचं. म्हणजे पुण्य असल्याशिवाय चौथं पुण्यस्मरण होऊ शकत नाही. सामान्य माणसाचं किती दिवस आठवण काढतात? आता लोक बदलली. आणि सगळ्यात महत्त्वाचं सांगा, थोडं चिंतन भारी घेऊन ऐका, तुम्हाला नक्कीच काहीतरी इथून घेता येईल. म्हणजे नक्कीच मी सगळंच घेत घेण्याजोगं आहे. मी काही बसवलेलं नाही. इथं आल्यानंतर तुमच्या पुढे जर अभंग निवडलाय बाबा तो काय माहित नाही, मला त्या भगवान परमात्म्याने हेच सांगितलं की हेच घे, मी बसवीत नाही काही. लक्षात घ्या की त्या भगवान परमात्म्याचं गुण आपल्याला गायचंय. कशासाठी गायचंय? तर ते सुख मिळण्याकरता गायचंय. अहो सुख म्हणजे नेमकं काय? ज्याची धडपड आपण सर्वजण करत आहोत त्या सुखा सुखा लागी कर सुखा लागी करीशी तळमळ, तरी तू जाय पंढरीशी. एक एक वेळ करी या दुःखा वेळे, एक करी या दुःखा वेगळे. देवाची द्वारी
एक वेळ करी या दुःखावे गळे, एक वरी करी या दुःखावे गळे, दुरितांचे जाळे उगवणी, दुरितांचे जाळे उगवणी, आठवीन पाय समाधान वास, आठवीन पाय समाधान वास.
एक वेळ मी एकाहू सांगतोय, एक वेळा किती वेळा यावे?
किती वेळा जन्मा यावे, नित्य व्हावे फजिती.
हा असे श्रोते पाहिजे पुढं. किती वेळा, किती वेळा आलं तर किती व्हावे फजीत, नित्य ती फजिती होणार आहे. देवाची द्वारी किती वेळ? क्षणभर फक्त, म्हणजे किती वेळा एका गोष्टीला फार महत्व आहे. आणि ह्याच एका वेळासाठी आपण इथं बसा आणि ते मन लावा, ते कान लावा, ते डोळे.